लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळा कोकणे यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्ला करण्याची ही दुसरी वेळ असल्यानं ठाकरेंची shivsena आता चांगलीच आक्रमक झाली आहे. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत कारवाईची मागणी केलेली आहे. यावेळी शहरात होणारे हल्ले रोखून शहरात शांतता कायम राहावी यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे.
काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून सी पी साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.
आमचा विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब कोकणे यांच्या गाडीवरती काल अ, कोणीतरी दगडफेक केली आणि गाडीच्या काचा फोडलेल्या आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये त्यासाठी पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सविस्तर झालेल्या प्रकाराची माहिती दिली. पुढील तपास ते करत आहेत. योग्य वेळ आली की ते उमेदवाराला अटक करतील, निश्चितपणाने कारवाई करतील असं त्यांनी आश्वासन दिलं.
दरम्यान यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, वसंत गीते आदींसह ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.